नमस्कार मंडळी, अखेर मारुतीरायाने उबाठा सेनेला सुबुद्धी दिलेली आहे. दादर येथील हनुमानाचे मंदिर पाडण्याची नोटीस रेल्वेने बजावली होती. हे मंदिर रेल्वेच्या हद्दीत येतं आणि ते अनधिकृत आहे असं भारतीय रेल्वेने जाहीर केलं होतं आणि त्यानंतर उबाठा सेनेला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर का असेना पण सुबुद्धी आली आणि ते सगळेजण म्हणजे उबाठा सेनेचे शिवसैनिक हे मंदिर वाचवायला पुढे आले. मारुतीरायाने ही सुबुद्धी त्यांना योग्य वेळी दिली असं मी म्हणेन, कारण आज उबाठा सेनेकडे काय उरलंय? उबाठा सेनेचा विधानसभेत अगदी चक्क पराभव झालेला आहे आणि आता त्यांना मुंबई महानगरपालिका वाचवायची आहे आणि त्यामुळे आता पुन्हा उबाठा सेना आपल्या हिंदुत्ववादी मुळाशी जाते की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. ही मुळं त्यांना आता राखणं गरजेचं वाटतंय, कारण येणारी महानगरपालिका निवडणूक ही उबाठा सेनेसाठी महत्वाची असणार आहे. ज्या मुंबई महानगरपालिकेवर वर्षानुवर्ष उबाठा सेनेने सत्ता गाजवली आणि मुंबईकरांना सुखसोयी किती मिळाल्या यापेक्षा उबाठा सेनेचा चरितार्थ मुंबई महानगरपालिकेवर चालला असं विधान केलं तर ते चुकीचं ठरणार का? तर मला वाटत नाही ते चुकीचं ठरेल मंडळी, कारण मुंबई महानगरपालिकेची सत्ता ही कशी राबवायची आणि त्यातून काय आणि कसं मलिदा लाटायचा याचे आरोप इतर राजकीय पक्षाने वारंवार उबाठा सेनेवर केलेले आहेत आणि त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीत पुन्हा आपल्या मूळ हिंदुत्ववादी मतांकडे आपल्याला परतायचं आहे या आशेवरच उबाठा सेनेने दादर येथील हनुमानाच्या मंदिरामध्ये महाआरतीचं प्रयोजन केलं होतं. त्याशिवाय याला वेगळी पार्श्वभूमी अशी नाहीये. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उबाठा सेनेचं पानिपत होईल अशी एकंदरीत आताची परिस्थिती आहे. उबाठा सेनेने मुस्लिम अनुनयाची भूमिका जेव्हापासून घेतली तेव्हापासून उबाठा सेनेचा म्हणजेच पूर्वीच्या शिवसेनेचा जो पारंपरिक मतदार होता तो सगळाच्या सगळा मतदार हा आता शिंदे यांच्या शिवसेनेकडे आलेला आहे. उबाठा सेनेकडे अगदी मोजकेच 3 ते 4% मतदार उरलेले आहेत आणि अशी जर परिस्थिती राहिली तर मुंबई महानगरपालिकेत आपली सत्ता येणार नाही हे उबाठा सेनेला माहिती आहे. येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मुंबईतली मुस्लिम मतं ही आपल्या वाट्याला जरी आली तरी ती सत्ता मिळवून देऊ शकत नाहीत, कारण मुंबईत मुस्लिम पॉकेट्स हे फार कमी आहेत आणि एका विशिष्ट भागातच त्या कॉन्सन्ट्रेट झालेल्या आहेत. आणि आतापर्यंतचा इतिहास असा आहे की पूर्वी त्या पॉकेट्समधून मुस्लिम लीगचे उमेदवार विजयी व्हायचे, नंतर काँग्रेसचे, आता सध्या सपाचे उमेदवार तिथून विजयी होतात आणि त्यामुळे उबाठा सेनेला त्या त्या मतदारसंघात काहीही भविष्य नाहीये. इतकंच नाही मित्रांनो, तर ज्या ठिकाणी उबाठा सेनेचे मागच्या महापालिका निवडणुकीत उमेदवार विजयी झालेले आहेत तिकडचा मतदार हा आता पूर्णतः हिंदुत्ववादाकडे वळलेला आहे आणि ते या विधानसभा निवडणुकीत दिसून आलं. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ubathasena किती मोठी कामगिरी करते हे फक्त आणि फक्त हिंदू मतांवर निश्चित होणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुंबईतून उबाठा सेनेच्या 10 जागा विजयी, 10 उमेदवार विजयी झाले. पण मित्रांनो, या 10 पैकी किमान 4 उमेदवार हे मतविभागणीमुळे विजयी झालेले आहेत. तिथे उबाठा सेनेचं कर्तृत्व फार नाहीये आणि त्यातल्या 3 जागा म्हणजे एक वरळी, शिवडी आणि तिसरी माहीम या तर माझ्या तोंडी आहेत. इथे जर मनसेचे उमेदवार नसते तर उबाठा सेनेला या जागा दिसल्या नसत्या. म्हणजेच काय, तर एक गोष्ट निश्चित आहे की उबाठा सेनेला हे कळतंय की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जर जिंकायची असेल तर शिवसेनेची पारंपरिक जी मतं आहेत ती मिळवणं गरजेची आहे आणि ही मतं हिंदुत्ववादाच्या भूमिकेमुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आणि काही मतं भाजपकडे देखील गेलेली आहेत आणि त्यामुळे आज उबाठा सेनेची ही जी अस्वस्थता दिसून येते ती त्यातून आलेली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत जर उबाठा सेनेला जिंकायचं असेल तर ही मतं त्यांना परत मिळवणं गरजेचं आहे आणि ती मतं जितकी ubathasena ही मुस्लिम अनुनयाची भूमिका घेतील तितकी ती त्यांच्यापासून लांब जाणार आहे. म्हणूनच शौर्य दिनाच्या दिवशी ज्या वेळेस उबाठा सेनेने एक ट्विटरवर एक पोस्टर जाहीर केलं, त्यावरून समाजवादी पक्ष आणि उबाठा सेनेचे फाटली, पण उबाठा सेनेने समाजवादी पक्षाला त्यांची जागा दाखवून देण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुकीत त्याच समाजवादी पक्षाने उबाठा सेनेला हात दिला होता आणि म्हणूनच उबाठा सेनेचे काही उमेदवार हे मुस्लिम पट्ट्यात निवडून आले होते. या वेळेस मात्र उबाठा सेनेने त्यांच्यापासून फारकत घ्यायला सुरुवात केली आणि त्याचं कारण हे केवळ मुस्लिम मतं नाही, तर गेलेली हिंदुत्ववादी मतं आहेत आणि ती उबाठा सेनेला परत मिळवायची. दादर हनुमान मंदिराच्या बाहेर जे आंदोलन उबाठा सेनेने केलं हे त्यातून झालेलं आहे. मंडळी, दादर मधलं जे हनुमान मंदिर आहे त्या मंदिराला आताच केवळ ही पहिली नोटीस आलेली नाहीये. या अगोदर अशा 4 वेळा नोटिसा या हनुमान मंदिराला आलेल्या आहेत आणि त्यावेळेस हिंदुत्ववादी संघटनेने या मंदिराच्या बाजूने निदर्शनं केलेली आहेत. हे मंदिर पाडायला देणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे आणि त्यामुळे आजही ते मंदिर तिथे उभं आहे. पण आत्ता नोटीस आल्यावरच उबाठा सेना हे मंदिर वाचवायला पुढे आली. याचं कारण काय? तर याचं कारण एकमेव कारण आहे आणि ते म्हणजे उबाठा सेनेला आता पुन्हा आपली हिंदुत्ववादी मतं हवी आहेत आणि ती मतं मिळवताना त्यांचं सगळं लक्ष हे केवळ आणि केवळ येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीवर आहे. त्यामुळे ज्यांनी हनुमान चालिसा म्हणायला विरोध केला, ज्यांनी हनुमान चालिसा म्हटली त्यांना तुरुंगात टाकलं, त्याच हनुमानासाठी मित्रांनो आता उबाठा सेना पुढे येते. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ स्पष्ट आहे की आता उबाठा सेनेच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि त्यामुळे त्यांना आता पुन्हा आपली हिंदुत्ववादी विचारसरणी अंगीकारायची आहे. पण म्हणतात ना की एकदा हातातलं निघून गेलं की ते मिळवायला पुन्हा फार कष्ट पडतात आणि ते कष्ट करण्याची तयारी सध्या तरी उबाठा सेनेकडे दिसते आहे का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.